विधान परिषदेच्या नियम दोनशे साठ अन्वये प्रामुख्याने कृषी विभागासाठी असलेल्या प्रस्तावाच्या उत्तरासाठी मी उभा आहे सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने विरोधी पक्षनेते सन्माननीय अहमद दानवे बोलले बुले श्री अभिजित वंजारी सन्माननीय श्री शशिकांत शिंदे सर्वशी सदस्य सन्मान्य श्री प्रवीण दरेकर श्री विक्रम काळे सन्मा सराब खोत राजेश राठौर सन्म्मा कृपाल कुमाने सन्मा सत्यजी तांबे सन्मा शिवाजीरावजी गर्जे सभासद बोले या प्रस्ताव का नाए, नाए, ले ना सन्मान्य मिटकरी सन्मान्य भुजबळजी या अनेक त्यांनी सदस्यांनी या ठिकाणी मुद्दे उपस्थित केलेले आहेत किंवा त्यांची भूमिका या ठिकाणी त्यांनी मांडलेली आहे सदरच्या चर्चेमध्ये साधारणपणे शेतकऱ्यांच्या पिकांना आम्ही न मिळले पंतप्रधान पीक विमा योजनेत दाखल झालेले बोगस अर्ज परळीतील तांड्यावरील पिकांचे क्षेत्र चारशे हेक्टर असताना प्रत्यक्ष चार हजार हेक्टर क्षेत्राचा विमा काढलेला असणे जर तेथील शेतकऱ्यांच्या नावावर सोलापुरातून पाच वेळा विमा उतरवलेला असणे हिंगोली जिल्ह्यातील अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे शेतकऱ्यांना पीक विमा न मिळणे मागील त्याला शेततळे सिंचन तुषार शेतकळे सौरउर्जा या योजनांमध्ये शेतकऱ्यांना लाभ न मिळणे नाशिकमध्ये शेतकळे योजनेसाठी छत्तीस हजार अर्धा असताना अठ्ठावीस हजार शेतकऱ्यांना शेततळे न मिळणे इत्यादी मुद्दे या ठिकाणी चर्चे दरम्यान उपस्थित झालेले आहेत सभापती मोदय सभापती मोदय राज्य शासनाची घोषणा आहे की मागेल त्याला शेततळे या योजनेमध्ये सर्वसाधारणपणे पंच्याहत्तर हजार रुपयाचं अनुदान या ठिकाणी शासनाने देऊ केलेलं आहे आणि वन विभागाच्या योजनेमध्ये मात्र तीन लाख रुपये अनुदान या ठिकाणी असते त्यामुळे साहजिकच शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये काही रोष आहे की कि तेवढ्या किमतीमध्ये या ठिकाणी वंतळ होत नाही त्याचप्रमाणे नव्याने आता या ठिकाणी प्रस्ताव आम्ही या ठिकाणी सादर केलेला आहे तेलंगणामध्ये शंभर टक्के अनुदान या ठिकाणी देण्याचा जो मुद्दा आहे तोही या ठिकाणी मांडलेला आहे सन्मान्य सदस्यांनी बागेतला क्षेत्र या योजनेअंतर्गत वैयक्तिक क्षेत्रास किमान रक्कम आपण चौदा हजार चारशे त्रेचाळीस तेहतीस रुपये देतो व कमाल पंच्याहत्तर हजार इतके अनुदान देण्यात येते या योजने अंतर्गत सन दोन हजार बावीस तेवीस ते चोवीस पंचवीस अखेर एक लाख बा बारा हजार आठशे एकोणऐंशी पॉईंट पन्नास लाख निधी प्राप्त असून अठरा हजार एकशे ब्याऐंशी पूर्ण झालेल्या शेतकऱ्यांकरता लाभार्थ्यास रुपये बारा हजार पाचशे पंचवीस पॉईंट एकोणवीस लाख अनुदान अदा करण्यात आलेले आहे नाशिक जिल्ह्यात अठ्ठावीस हजार एकशे त्र्याण्णव अर्जापैकी शेहेचाळीसशे एकोणतीस अर्ज शेतकरी स्तरावर रद्द झालेले आहेत शेतकऱ्या अनुदानाची कमाल मर्यादा दीड लाखापर्यंत करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे शासनाचा सर्वे या ठिकाणी झालेला आहे शासनाने वेगवेगळ्या विभागाकडून जलसंधारण व रोजगार हमी विभागाकडून त्यांचे अभिप्राय या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत आणि सदरचा प्रस्ताव या ठिकाणी शासन पातळीवर प्रलंबित आहे त्यामुळे या हा प्रस्ताव प्राप्त झाल्यानंतर या क्षेत्राच्या अनुदानामध्ये निश्चितपणे अध्यक्ष मोदय वाढ करण्यामध्ये आम्ही या ठिकाणी पुढाकार घेऊ त्याचप्रमाणे पिकांना हमीभाव देण्यासंदर्भामध्ये जे सदस्य श्री शशिकांत शिंदे यांनी या ठिकाणी मागणी केलेली आहे महोदय शेतकऱ्यांच्या पिकांना हमी भावाच्या अनुषंगाने खालील कशाच्या आधारे आता काय त्यांनी मांडलेला विषय तो राज्य शासनाकडून केंद्र शासनाकडे शिफारस करण्यात येते निविष्ठा मंजुरी सिंचन खर्च मार्केट पी वाहतूक खेळत्या भांडवलावरील व्याज सहा टक्के व्यवस्थापन खर्च आणि नफा पंधरा टक्के केंद्र शासनाने जाहीर केलेल्या किमती सर्व राज्यांना या ठिकाणी लागू होतात राज्य शासन शेतकऱ्यांना योग्य भाव मिळण्यासाठी नेहमीच या ठिकाणी आग्रही असते एकूण अठरा पिकांकरता हमी भाव जाहीर करण्यात येतो त्यामध्ये खरिपातील तेरा पिके उदाहरणार्थ ज्वारी बाजरी मूग उडी तूर सोयाबीन भात माका कापूस इत्यादी त्याचप्रमाणे रब्बीतील चार पिकांचा गहू हरभरा करडई रब्बी ज्वारी व ऊस या पिकांचा समावेश त्यामध्ये आहे केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार पणन विभागामार्फत एन सी एफ व नाफेड यांच्याकडून हवे भावने या ठिकाणी खरेदी करण्यात येते चालू वर्षी सोयाबीनची खरेदी पाचशे खरेदी केंद्रावर अकरा लाख एकवीस हजार मेट्रिक टन खरेदी करण्यात आलेली आहे आणि अद्याप काही ठिकाणी गोडाऊन उपस्थित नसल्यामुळे त्या ठिकाणी खरेदी काही ठिकाणी सुरू आहे काही ठिकाणी या ठिकाणी बंद झालेली आहे पण तोही प्रयत्न शासन या ठिकाणी निश्चितपणे पुढच्या काळात करेल पीक विमाच्या संदर्भामध्ये बऱ्याच शे या ठिकाणी अडचणी या ठिकाणी आमच्या सभा सन्मान्य सभासांनी मांडलेल्या आहेत की चारशे हेक्टर क्षेत्र असताना चार हजार हेक्टरचा विमा या ठिकाणी उतरवलेला आहे सांगली येथील शेतकऱ्याचा शेतकऱ्याच्या जमिनीवर पाच लाख विमा उतरवला गेला हिंगोलीमध्ये देखील मागील वर्षी एकाही शेतकऱ्याला पीक विमा मिळाला नाही माननीय अमादास दानवे माननीय प्रवीण दरेकर यांनी या प्रश्नासंदर्भात या ठिकाणी आवाज उठवलेला आहे राज्य शासनाने सन दोन हजार तेवीस खरीप पासून शेतकऱ्यांसाठी एक रुपयात पीक विमा योजना लागू केली आहे अध्यक्ष सभापती मोदय या योजनेचा लाभ खरीप हंगामामध्ये एक कोटी एकाहत्तर लाख शेतकऱ्यांनी व रब्बी हंगामामध्ये सत्तर लाख शेतकऱ्यांनी घेतलेला आहे अध्यक्ष सभापती मोदय सन दोन हजार तेवीस मध्ये शेतकऱ्यांच्या विमा हप्त्यापोटी राज्य शासनाने सहा हजार अठ्ठेचाळीस कोटी हप्ता भरला आहे व केंद्र हप्ता चार हजार नव्वद कोटी आहे सन दोन हजार चोवीस मध्ये शेतकऱ्यांच्या विमा हप्त्यापोटी राज्य शासनाने पाच हजार आठशे एक्केचाळीस कोटी हप्ता भरला आहे व केंद्र हप्ता तीन हजार नऊशे चोवीस कोटी आहे पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत राज्यात तेवीस मध्ये एकूण आठ हजार एकशे चाळीस पॉईंट एकाहत्तर कोटी रुपये वाटप करण्यात आले आहेत खरीप हंगाम मध्ये एक, एक शेतकऱ्यांनी या योजनेमध्ये सहभाग घेतला असून विविध कारणास्तव एकूण चार पॉईंट तीस लाख अयोग्य अर्ज या ठिकाणी सरकारतर्फे नाकारण्यात आलेले आहेत परभणी जिल्ह्यातील तीन तालुक्यातील अकरा गाव तांड्यांमधील भौगोलिक क्षेत्र नसताना परळी तालुक्यातील काही सीएससी धारकांनी पीक बोगस पीक विमा उतरवण्याचे निदर्शनास आल्याने शहाण्णव सी एस सी धारकांचे परवाने या ठिकाणी निलंबित करण्यात आले सभापती महोदय सांगली जिल्ह्यात चुकीच्या पद्धतीने पीक विमा काढण्यासाठी अर्ज केलेले आढळून आल्याने सहा हजार सातशे तीन अयोग्य विमा अर्ज या ठिकाणी शासनाने रद्द करण्यात आलेले आहेत हिंगोली जिल्ह्यात खरीप हंगामात दोन हजार तेवीस मध्ये पाच लाख तेरा हजार तीनशे तीन विमा अर्ज प्राप्त होते यापैकी एक लाख चोपन्न हजार चारशे एकोणनव्वद शेतकरी अर्जांना एकोणनव्याण्णव पॉईंट शहाण्णव कोटी अंतरिम नुकसान भरपाई या ठिकाणी आपण मंजूर केलेली आहे सभापती महोदय वरील नुकसान भरपाई आधार संलग्न बँक खाते रुपये एक हजारपेक्षा कमी नुकसान भरपाई या कारणांनी प्रलंबित आहेत या योजनेत काही गैरप्रकार देखील या ठिकाणी आढळून आलेले आहेत कृषी विभाग व विमा कंपन्यांनी केलेल्या पडताळणीमध्ये राज्यात खरीप दोन हजार तेवीस मध्ये दोन लाख पंचेचाळीस हजार चारशे अडुसष्ट व खरीप दोन हजार चोवीस मध्ये चार लाख तीस हजार चारशे त्रेचाळीस अयोग्य या ठिकाणी पीक विमा अर्ज आढळून आले असून ते सुद्धा रद्द करण्यात आलेले आहेत अयोग्य विमा अर्ज नोंदणी करणाऱ्या एकशे तीस सामायिक सुविधा केंद्र सीएससी शासचा परवाना कायमस्वरूपी रद्द करण्यात आलेला आहे आणि चोवीस विरुद्ध पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदण्यात आलेला आहे बोगवस विमान नोंदणी संदर्भात जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय समितीद्वारे संबंधित आर्थारावर कारवाई करण्याबाबत कृषी विभाग क्षेत्रीय अधिकाऱ्यांना या ठिकाणी निर्देशित करण्यात आलेला आहे सभापती मोदय नमो शेतकरी महासन्मान निधी अंतर्गत पंतप्रधान मंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर राज्यामध्ये दोन हजार तेवीस चोवीस पासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली आहे या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना डीबीटी तत्वावर रुपये दोन हजारच्या समान तीन हप्त्यामध्ये वार्षिक रुपये सहा हजार रुपये भर या ठिकाणी घालण्यात येत आहे यासाठी सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात एकूण रुपये पाच हजार पाचशे बारा कोटी तर दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये चार हजार दोनशे शहाण्णव पॉईंट एकवीस कोटी निधी शासनाने उपलब्ध करून दिलेला आहे यानुसार या योजनेत या अठ्ठावीस दोन वीस दोन हजार पंचवीस अखेर एकूण आठ हजार नऊशे एकसष्ट पॉईंट एकतीस कोटी रक्कम नव्वद पॉईंट लाख शेतकरी कुटुंबाच्या खात्यावर जमा करण्यात आली आहे या रकमेच्या एकूण पाच हप्ते आतापर्यंत वितरित करण्यात आलेले आहेत सभापती मोदे थिबक सिंचनच्या सदर्भामध्ये प्रति थेंब थेंब पीक सूक्ष्म सिंचन योजना अंतर्गत व मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना व केंद्र पुरस्कृत अटल भूजन योजनेअंतर्गत तसेच अनुसूचित जाती प्रवर्गासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेअंतर्गत खालील प्रमाणे अनुदान या देय आहे अल्प व अत्यल्प भूधारक शेतकरी पंचावन्न टक्के अनुदान या ठिकाणी केंद्राचं आहे पूरक अनुदान पंचवीस टक्के आहे एकूण अनुदान ऐंशी टक्के आहे इतर शेतकरी पंचाळीस टक्के आहे पूरक अनुदान तीस टक्के आहे एकूण पंच्याहत्तर टक्के आहे अनुसूचित जाती पंचावन्न टक्के आहे पस्तीस टक्के आहे आणि आपण त्यांना नव्वद टक्क्यापर्यंत या ठिकाणी अनुदान उपलब्ध करून देतो अनुसूचित जमातीमध्ये पंचावन्न टक्के पस्तीस टक्के आणि त्याप्रमाणे नव्वद टक्क्यापर्यंतचं या ठिकाणी अनुदान राज्य सरकार त्यांना या ठिकाणी उपलब्ध करून देतो दहा टक्के फक्त त्यांना त्यांचा शेअर्स या ठिकाणी द्यायचा आहे दिनांक पंचवीस चार दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयाद्वारे मागेल त्याला ठिबक सिंचन व तुषार सिंचन योजना घोषित केल्यामुळे संपूर्ण वर्षभर लाभार्थी निवड करण्यात आली त्यामुळे मोठ्या प्रमाणावर दायित्व या ठिकाणी निर्माण झालेलं आहे अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील एकोणपन्नास हजार नऊशे चौऱ्याहत्तर अर्जाची लॉटरी काढण्यात आलेली आहे ठिबक सिंचन करता सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात रुपये पाचशे नव्वद कोटी रुपये आतापर्यंत या ठिकाणी वितरित झालेले आहेत प्रलंबित दायित्व अदा करण्याकरिता प्राथम प्राधान्याने कारवाई करण्यात येत आहे यापुढे विविध योजना अंतर्गत शेतकऱ्यांना देण्यात येणारी लाभासाठीची सध्याची लॉटरी पद्धत या ठिकाणी बंद करण्यात येत आहे आणि त्याऐवजी प्रथम अर्ज करण्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर आणण्यात येणार असल्यामुळे या अंतर्गत अनुसूचित जाती जमाती अनुसूचित जाती महिला अल्पधारक सर्वसाधारण प्रवर्ग याप्रमाणे प्राधान्य निश्चित करून उपलब्ध तरतूद प्रमाणात लाभार्थी निवड करण्याचे प्रस्तावित आहे सभापती मोदय सन्मान्य बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन स्मार्ट प्रकल्प या स्मार्ट प्रकल्पाची अंमलबजावणी राज्यात सर्व जिल्ह्यामध्ये सुरू आहे चौथी जिल्ह्यामध्ये सुरू आहे स्मार्ट प्रकल्प कोकणातील सर्व जिल्ह्यामध्ये राबविण्यात येतो या अंतर्गत गोदाम ग्रीडिंग त्याचप्रमाणे सेंटर पशुखाद्य युनिट पॅक हाऊस दाल मिल फ्लोर मिल राईस मिल ऑइल मिल मिलेट प्रोसेसिंग युनिट कोल्ड स्टोरेज फळे भाजीपाला प्रोसेसिंग युनिट हळद प्रक्रिया इत्यादी प्रकल्पाकरता अर्थसहाय्य या ठिकाणी देण्यात येते प्रकल्प किमतीच्या साठ टक्के किंवा धान्य पिकांकरता अनुदानाची कमाल मर्यादा रुपये दोन कोटी व फलोत्पादन साठी कमाल मर्यादा रुपये तीन कोटी या ठिकाणी ठेवलेली आहे कोकण विभागात स्मार्ट प्रकल्पांतर्गत त्रेसष्ट प्रकल्पांना प्राथमिक मंजुरी आपण दिलेली आहे आणि एकूण बावन्न प्रकल्पांना अंतिम मंजुरी दिलेली आहे अशा प्रकारे कोकण विभागासाठी एकूण अठ्ठेचाळीस कोटी प्रकल्पांच्या रुपयाच्या प्रकल्पांना मंजुरी देण्यात आलेली आहे